आज
आपल्या ऑफिसमध्ये बसलो.
पाटील नाहीत?
येतात, आपल्या ऑफिसमध्ये बसलो ते.
हा, नाही, मी सांगितलं निघालो ते चारची वेळ दिली ना आपण.
सेक्रेटरी नाही सांगून आलो.
बोलवा ना,
येतात येतात.
चालू करू? रेडी? आज पर्यटन विभागाच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून जो महाराष्ट्राचा महापर्यटन महोत्सव दोन, तीन आणि चार मेला महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न होत आहे, त्या अनुषंगाची आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पहिल्यांदाच अशा पद्धतीनं एक महापर्यटन महोत्सव पूर्ण राज्याचा हा आपण महाबळेश्वरला आयोजित केलेला आहे. दोन मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या आणि इतर माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये या महापर्यटन महोत्सवाचं उद्घाटन होईल. या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन होईल. त्या दिवशी जो वेण्णा लेक महाबळेश्वरचा आहे तिथं सलग तीन दिवस जो लेझर शो चालू राहणार आहे त्या लेझर शोचा शुभारंभ पहिल्या दिवशी सायंकाळी या ठिकाणी केला जाईल. फ्लोटिंग मार्केट हे आपण वेण्णा लेकमध्ये या ठिकाणी करतोय की जिथं वेण्णा लेकमध्ये बोटिंगमध्येच मार्केट असेल आणि बोटिंग करता करता आपल्याला शॉपिंगचा आनंद घेता येईल अशा प्रकारचा सुद्धा एक प्रयोग किंवा एक त्या ठिकाणी इव्हेंट आपण तिथं करणार आहोत. प्रतापसिंह गार्डन जे आहे त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी एक जुनी लायब्ररी होती फार पूर्वीच्या काळातली, त्याचा आपण जिल्हा नियोजन समितीमार्फत ते प्रतापसिंह उद्यान वन विभागाच्याकडं आहे, परंतु जिल्हा नियोजन समितीमधनं आपण ते मॉडिफाय करून नूतनीकरण करून ती सुद्धा नवीन लायब्ररी या ठिकाणी तयार केलेली आहे. त्या ठिकाणी शस्त्रांचं एक प्रदर्शन आपण आयोजित करतोय आणि त्याच्यासाठी माननीय महामहिम राज्यपाल आदरणीय सी पी राधाकृष्णन साहेब हे दोन तारखेला त्या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर तिथंच आपण वेगवेगळे महाराष्ट्रातले ते गडकिल्ले आहेत त्यांच्या प्रतिकृती प्रत्यक्ष दगडमातीतल्या त्याच प्रतापसिंह उद्यानामध्ये करणार आहोत. तो सुद्धा एक त्या ठिकाणी पाहण्यासारखा इव्हेंट असेल. त्याचबरोबर पूर्ण महाबळेश्वर फेस्टिवलसाठी दोन ठिकाणी टेंट सिटी आपण पहिल्यांदाच उभी केलेली आहे. गोल्फ ग्राउंड जे आहे, गोल्फ मैदान महाबळेश्वरचं, त्या ठिकाणी एक टेंट सिटी आहे आणि महाबळेश्वर पाचगणी रोडला भोसेखिंडीमध्ये एक दुसरी टेंट सिटी आहे. एक टेंट सिटीचा सुद्धा वेगळा अनुभव त्या ठिकाणी आपण देतोय. पर्यटकांच्यासाठी हेलिकॉप्टर राईड आमच्या एम टी डी सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहे की त्या हेलिकॉप्टर राईडमधनं पर्यटकांना हवाई पाहणी करून महाबळेश्वरचं निसर्ग सौंदर्य पाहता येईल. म्हणजे पाहण्यासारखं प्रतापगड, पंचगंगा उद्या पंचगंगा उगमस्थान जे क्षेत्र महाबळेश्वर आहे ते किंवा इतर सगळा जो निसर्ग सौंदर्य परिसर आहे तो पाहण्यासाठी हेलिकॉप्टर राईडची सुद्धा त्या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी तीन आणि चार तारखेला योगा सेशन अर्ली मॉर्निंग सकाळी आपण विल्सन पॉईंट जो सनराईज पॉईंट म्हणून महाबळेश्वरचा या ठिकाणी प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी दोन दिवस दोन वेगळ्या थीमवरती योगा सेशन या ठिकाणी आपण आयोजित करणार आहे. तीन तारखेला म्हणजे ज्या दिवशी दुसरा दिवस आहे महोत्सवाचा, त्या तीन तारखेला सायंकाळी कार्निवल परेड ही महाबळेश्वरच्या मेन मार्केट रोडपासून ते मखा मखारिया गार्डनपर्यंत या ठिकाणी आपण आयोजित केलेले. त्या ते कार्निवल जरी त्याला नाव असलं तरी त्याच्यामध्ये आपण पूर्ण महाराष्ट्राची लोककला दाखवणार आहोत. म्हणजे जसं की कोकणातली लोककला, विदर्भातली लोककला, मराठवाड्यातली लोककला, पश्चिम महाराष्ट्रातली लोककला, खानदेशातली लोककला, अशा वेगवेगळ्या लोककला त्या कार्निवल परेडमध्ये दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपला असणार आहे. दोन तारखेला, तीन तारखेला सायंकाळी जो काय मेन इव्हेंट आपला गोल्फ ग्राउंडवरती होणार आहे त्या ठिकाणी आपण छोटे छोटे मनोरंजनाचे तर कार्यक्रम घेणारच आहोत. आणि चार तारखेला या संपूर्ण महामो महापर्यटन महोत्सवाचा सांगता समारंभ हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या दोघांच्या उपस्थितीत चार तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता होईल. तिथं या तीन दिवस झालेल्या वेगवेगळ्या महोत्सवांमधले, त्याचबरोबर माझं सांगायचं राहिलं, दोन्ही दिवस दुपारच्या सत्रामध्ये काही सेमिनार आपण घेणार आहेत, काही चर्चासत्र आपण घेणार आहे, जेणेकरून <clears throat> पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी टूर ट्रॅव्हल गाईड्सवाले असतील, हॉस्पिटॅलिटी एजन्सीवाले असतील, <clears throat> अशा सगळ्यांना त्या सेमिनारमध्ये बोलवून आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना वॉटर स्पोर्ट्सवरती खूप मोठा भर दिला होता आणि मुनावळ्याला एक बोटिंग क्लब सुरू झालेला आहे, तिथं जुन्या बोटी काही लोकांच्या आहेत, तर त्या जुन्या बोटी मॉडिफाय करून अत्याधुनिक करता येतील का, किंवा नव्या बोटी जर तिथल्या बोट क्लबवाल्यांना घ्यायच्या असतील तर त्या नव्या बोटी घेण्याच्यासाठी आमची जी पर्यटन संचालनालयाची आई नावाची योजना आहे त्या योजनेमधनं त्यांना काही सबसिडी देऊन त्या बोटी करता येईल, याच्यावरती सुद्धा एक सेमिनार या ठिकाणी आपण आयोजित करणार आहे. त्याचबरोबर तीन तारखेला दुसऱ्या दिवशी जेव्हा महामहिम राज्यपाल महोदय हे त्या लायब्ररीच्या लोकार्पणाला आणि शस्त्र प्रदर्शन आणि गडकिल्ल्यांच्या प्रदर्शनाला फूड कोर्ट एक तिथं मोठा आहे. फूड कोर्टमध्ये आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातली खाद्य संस्कृती ही त्या ठिकाणी चाखता येणार आहे, खाद्यपदार्थ पर्यटकांना चाखता येणार आहेत, त्या त्या ठिकाणी सुद्धा महामहिम राज्यपाल महोदय भेट देणार आहेत. त्याचबरोबर पहिल्यांदा महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल नावाचं पर्यटकांच्या सुरक्षेसाठी एक आपण दल सुरक्षेचं या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या दलामध्ये सुरुवातीला पन्नास अधिकारी आणि कर्मचारी अधिकारी आणि कर्मचारी मिळून पन्नास लोकांची ती टीम असेल. याच्यामध्ये आम्ही महाराष्ट्र सुरक्षा मंडळाचे अधिकारी कर्मचारी आणि महाराष्ट्र माजी सैनिक कल्याण मंडळ जे आहे, जिथं सेवानिवृत्त सैनिक अधिकारी कर्मचारी सेवा देतात, या दोन संस्थांमधलेच अधिकारी कर्मचारी हे आम्ही एक वर्षाकरता प्रायोगिक तत्वावरती आपण घेणार आहोत. आणि महामहिम राज्यपाल महोदय या तुकडीला हिरवा झेंडा दाखवून त्यांच्या कामकाजाचा शुभारंभ करतील. त्याचबरोबर चार तारखेला जो समारोप या ठिकाणी होणार आहे त्या समारोपामध्ये या सगळ्या दोन्ही तिन्ही दिवसाच्या इव्हेंटमधल्या उत्तेजनार्थ काम केलेल्या सगळ्यांना त्यांचं प्रशस्तीपत्र, सन्मानपत्र देऊन त्यांचा मान सन्मान या ठिकाणी केला जाईल. आणि शेवटच्या दिवशीचा महाराष्ट्राची लोकधारा हा पूर्ण महाराष्ट्राचा एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी गोल्फ मैदानावर सायंकाळी साडेसहाला सुरू होईल आणि हा संपूर्ण पर्यटन महोत्सव रात्री साडेदहा वाजता संपेल. पहिला प्रयत्न अशा पद्धतीनं एकत्र महाराष्ट्राची सगळी लोककला, खाद्य संस्कृती या सगळ्या बाबी एका ठिकाणी आणण्याचा प्रयत्न पर्यटन विभागामार्फत आपण करतोय. निश्चितपणे मला विश्वास आहे की आपल्या माध्यमांच्या प्रतिनिधींच्या सहकार्यानं हा महोत्सव यशस्वी होईल. आणि मला आपल्याला सांगावं लागेल की आम्ही या विभागाचा पदभार स्वीकारल्या दिवशीपासूनच पर्यटकांच्या सुरक्षेसाठी, कारण दुर्दैवानं जो पहलगामला प्रकार घडला त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या अगोदरपासूनच आमच्या डोक्यात होतं की स्वतःचं पर्यटन विभागाचं टुरिस्ट सिक्युरिटीसाठी काहीतरी पाहिजे, पण आम्ही पर्यटन विभाग काय त्यातला स्किल्ड नाही, म्हणून महाराष्ट्र सुरक्षा मंडळामध्ये कोण आहे की जे जवान पहिला दुसरा तिसरा अटेम्प्ट करतात पोलीस भरतीचा, परंतु थोड्या थोड्या मार्कासाठी पोलीस भरती होऊ शकत नाहीत, अशा लोकांना सुरक्षा मंडळामध्ये घेतलं जातं, तर त्यांना आपण तिथं घेतोय. काही सैन्य दलातले अधिकारी कर्मचारी निवृत्त होऊन येतात किंवा अर्ली मॅ अर्ली रिटायरमेंट घेतात आणि परत येतात, ते काही रिटायर झालेले सैन्य दलातले चांगले जवान अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांना आपण घेतोय आणि एक प्रायोगिक तत्वावरती सुरुवात त्याची सातारा जिल्ह्यामध्ये करतोय. कारण महाबळेश्वर, पाचगणी, कास पठार, कोयनानगर, जलपर्यटन या सगळ्या गोष्टी तिथं, कास पुष्प पठार ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे एक वर्षभर त्या ठिकाणी या पर्यटन सुरक्षा दलाचा अनुभव आम्हाला कसा येतोय ते बघून पूर्ण राज्यामध्ये सुद्धा हे महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल हे लागू करण्याचा आमचा विचार आहे. धन्यवाद. प्रश्न असतील तर विचारा.
याला किती निधी लागणार आहे आणि राज्य सरकार त्याचं पर्यटन विभाग त्याचा पैसे देणार आहे की कशा पद्धतीने त्याचं नियोजन?
या संपूर्ण पर्यटन महोत्सव राज्य सरकारच्या पर्यटन विभागामार्फत केला जाईल.
पर्यटन महोत्सव आपण करताय, पण जो सुरक्षा दलाबद्दल तुम्ही बोललात त्याला किती निधी लागणार?
सुरक्षा दलाचा खर्च किती?
सुरक्षा दलाची जबाबदारी आम्ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या वरती दिलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सुरक्षा मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर, महाराष्ट्र माजी सैनिक कल्याण अधिकाऱ्यांच्या मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करतील आणि गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट आहे. पोलीस दल, सातारा जिल्हा पोलीस दल जे काही त्याचं वर्कआउट करतील इस्टिमेट, ते सगळे पैसे आम्ही सातारा जिल्हा पोलीस दलाला देऊ.
तर या पहिला महापर्यटन महोत्सव आपण म्हणताय, तर राज्यामध्ये याच्या पुढे सुद्धा असे महोत्सव दरवर्षी?
आमचा प्रयत्न आहे पाच डिव्हिजनल ठिकाणी दरवर्षी एक करायचा. पहिला आपण पश्चिम महाराष्ट्राचा केला, याच्यानंतर कोकणातला, त्याच्यानंतर विदर्भातला, त्याच्यानंतर मराठवाड्यातला आणि त्याच्यानंतर खानदेशामधला, आणि एक नंतर असा प्रयत्न आमचा आहे की मुंबईमध्ये त्या पद्धतीचा एखादा मोठा इव्हेंट तो नंतर सगळ्यात, पण ही डिव्हिजनल पाच महसूल विभागामध्ये पाच करण्याचं आमचं नियोजन आहे.
इतर राज्यातील किंवा परदेशातील लोक येण्यासाठी काय त्याची नोंदणी किंवा कसं काय?
आपण ऑलरेडी पब्लिसिटी सुरू केलेली आहे, वेबसाईटवरती आमच्या दिलेला आहे. टूर ट्रॅव्हल गाईड्स ज्या काही एजन्सीज आहेत त्यांच्याशी आमच्या अधिकाऱ्यांच्या बैठका झालेल्या आहेत. या महोत्सवाचं आम्ही त्यांना सुद्धा या ठिकाणी कल्पना दिलेली आहे आणि आमचा प्रयत्न राहील की देशातले पर्यटक मोठ्या प्रमाणात यावेत आणि परदेशातले पर्यटक सुद्धा आकर्षित करण्यासाठी टूर ट्रॅव्हल गाईड्स बरोबर आमची चर्चा किंवा त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे.
रिस्पॉन्स कसा आहे? रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स आता तरी चांगला आहे, कारण आम्ही मी दोन वेळा महाबळेश्वरला जाऊन आलो, अधिकारी आमचे बरोबर होते, पूर्वतयारीचा मी आढावा घेतला. स्थानिक लोकांचा खूप चांगला सपोर्ट आहे तिथं, स्थानिक लोकांचं खूप चांगलं सहकार्य आहे आणि local hotel association, taxi association आणि गाईड असोसिएशन ह्या तीन ज्या वेगवेगळ्या तिथं असोसिएशन आहेत काम करणाऱ्या, महाबळेश्वर, पाचगणी, तापोळा या भागामध्ये, तर त्यांनी याला खूप चांगला सपोर्ट दिला आणि त्यांच्यामार्फत सुद्धा ते त्यांचे त्यांचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत तिकडे तिकडे त्यांची प्रसिद्धी सुरू आहे.
किती पर्यटक येतील अशी अपेक्षित आहे?
अपेक्षित दररोज साधारणतः पंधरा ते वीस हजार पर्यटक यावेत असा प्राथमिक अंदाज आहे, पण आम्ही एकूण अंदाज धरलाय तर तीन दिवसात मिळून पन्नास हजाराच्या आसपास पर्यटक महाबळेश्वरला या ठिकाणी येतील.
याच्या अगोदर सारंगखेडासारखा एक महोत्सव आयोजित होत होता. मंत्री महोदय चेंज झाले, तो महोत्सव जे आहे तो बंद पडला किंवा काय झालं माहीत पडत नाही. आता हा जो महाबळेश्वरचा आहे तो पुढचा नियोजन कसं असणार आहे? कारण
सांगितलं ना आता आता सांगितलं ना, पाच विभागात पाच करणार. हा मराठ महा नाही नाही हा साहेब, मी आता काय सांगितलं, पाच महसूल विभाग आहेत.
बंद पडतात सर.
पश्चिम महाराष्ट्रातला महाबळेश्वरला करतोय, कोकणातला कोकणातल्या एखाद्या ठिकाणी होईल, खानदेशातला खानदेशातल्या ठिकाणी होईल, मराठवाड्यातला मराठवाड्याच्या ठिकाणी होईल. पाच डिव्हिजनल विभाग जे आहेत, महसुली विभाग, त्या पाच विभागामध्ये दरवर्षी एक महोत्सव करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे.
ते पाच वर्षाचे कॅलेंडर तयार आहे.
सर, हेलिकॉप्टरची काय योजना आहे ती
ऑनलाईन बुकिंग त्याचं या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. प्रायव्हेट एजन्सीला आपण ते काम दिलेलं आहे आणि त्यांना फक्त दर आपण ठरवून दिलेत ना, दर आमच्या एमटीडीसीनं ठरवून दिलेले आहेत.
हो, दर टर्म
अर्ध्या तासाच्या राईडला किती पैसे घ्यावेत पर सीट, एक तासाच्या राईडला किती पैसे घ्यावेत पर सीट, ते आमच्या एमटीडीसीच्या आणि डायरेक्टर टुरिझमच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे दर निश्चित करून दिलेले आहेत.
सर, एक प्रश्न असा होता, मा, मागच्या वर्षी किती डोमेस्टिक टुरिस्ट
हे झालं की इन्व्हिटेशन द्या सगळ्यांना,
दिले,
महाराष्ट्रामध्ये आले
इन्व्हिटेशन
इन्व्हिटेशन दिले, इन्व्हिटेशन द्या सगळ्यांना.
सर? किती डोमेस्टिक टुरिस्ट महाराष्ट्रामध्ये आले आणि महाराष्ट्राहून बाहेर किती आपले टुरिस्ट गेले, याचे काय आकडे वगैरे आहे?
आता माझ्याजवळ नाही, मी आकडेवारी शेअर करतो तुम्हाला नंतर.
तर इथे इथे जे आपण लेझर शो करणार आहोत किंवा फ्लोटिंग मार्केट करणार आहोत वेण्णा लेकमध्ये, त्याला जर रिस्पॉन्स चांगला असेल तर ते कायमस्वरूपी सुरू ठेवण्याच्या काही योजना आहे का?
कायमस्वरूपी करायचं झालं तर ते नगरपालिकेनं तिथल्या करावं लागेल. नगरपालिकेची जर तयारी असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर नगरपालिकेला प्रोव्हाइड महामंडळ, महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट महामंडळ त्यांना देईल, परंतु ते मेंटेन करणं ही जबाबदारी तिथल्या नगरपालिकेने जर दाखवली, कारण आता नगरपालिकेकडे प्रशासक आहेत, लोकनियुक्त बॉडी नाही, किंवा स्थानिक आमदारांशी मी स्थानिक आमदार तिथले मंत्री महोदयच आहेत आता, त्यांनी जर तयारी दाखवली तर इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून द्यायला आम्ही तयार आहे.
कारण मागे एकदा आपण दिल्लीला जसा लाईट अँड साऊंड शो आहे, तसा राज्यातील अनेक किल्ल्यांवर तो सुरू करायचा असं एक चर्चा झाली होती, तर तसा काही विचार आहे का?
आपण महाबळेश्वरला त्या दिवशी जे करणार आहोत तो तीन दिवसासाठीच करणार आहोत. तुम्ही म्हणताय तसं निश्चितच पहिला प्रयोग असणार आहे, प्रतिसाद मिळेल, पण डे टू डे मेंटेन करणं एमटीडीसीला तेवढं तिथं शक्य होणार नाही. म्हणून महापालिका सॉरी नगरपालिका महाबळेश्वर जर पुढे आली तर जरूर लागेल ते सगळं सहकार्य आम्ही करू त्यांना.
सर, महाराष्ट्रातील एमटीडीसीने जे
महाबळेश्वरमध्ये स्थानिक हॉटेल्स असतील किंवा ते ट्रॅव्हल एजन्सी असेल, ते पर्यटकांकडनं खूप दामदुप्पट पैसे घेतात, त्याच्यावरती आळा येणं महत्वाचं आहे. तसेच महाबळेश्वर सिटीमध्ये ट्रॅफिक जामचा देखील खूप.
ट्रॅफिकचं खूप चांगलं नियोजन आमचे तत्कालीन पोलीस अधीक्षक आणि आता सुद्धा समीर शेख साहेब आहेत, जे आता एक महिन्याच्या प्रशिक्षणासाठी गेलेले आहेत, पण त्यांनी खूप चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे. चार दिवसासाठी आपण वन वे केलेला आहे. वाईवरून महाबळेश्वरला यायला एक रस्ता आणि महाबळेश्वरवरून खाली वाईला जायला दुसरा रस्ता, आणि बऱ्याच ठिकाणी भोसे खिंडीत वगैरे जे जायचं आहे त्याला सुद्धा पर्यायी रस्त्यांची वन वेचं ट्रॅफिक करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याची रिहर्सल ॲडिशनल एस पी त्या दिवशी माझ्याबरोबर बैठकीला होत्या, त्यांनी चांगलं नियोजन केलंय आणि इथून गेल्यानंतर दोन दिवस आधी मी सुद्धा प्रत्यक्ष त्या सगळ्या गोष्टींचा पर्सनल रिव्ह्यू घेणार आहे. निश्चितपणे ट्रॅफिक कोंडी होणार नाही याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करू.
पण सर, इतर वेळेला स्टॉप वगैरे मिळत नाही, तर महोत्सव कालावधीमध्ये प्रायव्हेट हॉटेल्स वगैरे असतील ते दर वाढवणार नाहीत आणि पर्यटकांची लूट होणार नाही, याच्यासाठी काही उपाययोजना आहे?
पर्यटकांची लूट केली जाते. पर्यटक राजे.
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ऑलरेडी तशा सूचना हॉटेल असोसिएशनला दिलेल्या आहेत. हॉटेल असोसिएशनचा एक प्रतिनिधी लोकल समन्वय समिती स्थानिक जी आम्ही तयार केलेली, तिथं टॅक्सी असोसिएशनच्या लोकांना आम्ही घेतलंय, गाईड असोसिएशनच्या लोकांना आम्ही घेतलंय आणि हॉटेल हॉटेल असोसिएशनच्या लोकांना घेतले स्थानिक समितीमध्ये. त्यांच्याशी मी सुद्धा चर्चा केलेली आहे की नेहमी तुमचे सीझनमध्ये जे रेट असतात तेच रेट तुम्ही ठेवावेत, अनावश्यक दर वाढवू नयेत असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
महोत्सव काळामध्ये वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आपण व्यवस्था केलेली आहे, पण राज्यातले बहुतांश जे पर्यटन स्थळ आहे तिथे सध्या वाहतूक कोंडीची समस्या आहे. विभाग म्हणून आपण याच्यावर काही करतोय?
नाही, स्थानिक पोलिसांचीच मदत घ्यावी लागेल आम्हाला, कारण स्थानिक वाहतूक नियंत्रण करण्याची आज तरी कुठली यंत्रणा पर्यटन विभागाकडे नाही. आणि सीझन पार्टी ज्याला म्हणतो आपण, अशी जिथं हिल स्टेशन आहेत तिथं लोकल जिल्हा प्रशा पोलिसांची सीझन पार्टी दरवर्षी येत असते. सीझन पार्टी याचा अर्थ ज्या ज्यावेळी तिथं सीझन भरलेला असतो तेव्हा काही स्वतंत्र अधिकाऱ्यांना पंधरा पंधरा दिवस त्या ठिकाणच्या बंदोबस्तासाठी पाठवलं जातं. तसं मी एस पी समीर शेख यांना सांगितलेलं आहे की यावेळी सीझन पार्टीतल्या लोकांची अधिकारी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवा आणि गैरसोय होणार नाही. त्या निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, जे काही नियोजन आता आम्ही केलंय, वनवे बऱ्याच ठिकाणी केलाय, त्यामुळे बहुतांश ठिकाणी ट्रॅफिक कोंडी होणार नाही आणि जरी झाली तरी पुरेसा मॅनपॉवर पोलिसांचा उपलब्ध करू आपण तिथं.
काही पक्षाचे काही पक्षाचे नेते बाहेर देशी फिरायला गेले, त्यांना आमंत्रण देणार आहात का?
आज दिलं ना सगळ्या महाराष्ट्राला आमंत्रण. आता हा चॅनेल आपला परदेशात पण दिसतो, त्यामुळं तिकडं जर त्यांनी पाहिलं असेल तर त्यांनी यावं.
सर, मुंबईमध्ये इंटरनॅशनल टर्मिनल ऑपरेशनल झाला आहे. मुंबईमध्ये
सर, टूरिज्म सुरक्षा को लेकर के जो एक नई नई पहल की जा रही है, उस पर थोड़ा विस्तार से अगर हिंदी में बता दें.
हमने महाराष्ट्र टूरिज्म डेवलपमेंट कॉरपोरेशन की तरफ से पहली बार महाराष्ट्र टूरिज्म सिक्योरिटी फोर्स करके एक अलग सी टीम हमारे डिपार्टमेंट में बनाई है. वो team under district police superintendent Satara इनके अंडर काम करेगी. ये प्रायोगिक तत्व पर हम लोग एक साल के लिए कर रहे. इसमें महाराष्ट्र सुरक्षा मंडल और महाराष्ट्र एक्स सर्विसमैन बोर्ड ये जो है, इनके अधिकारी कर्मचारियों को हम लोग डेपुटेशन पे ये फोर्स में एक साल के लिए ले रहे. इनका सातारा जिले के साथ महाबलेश्वर, पाचगणी, तापोड़ा, कास पठार, कोयना नगर ये एरिया में एक साल तक ये लोग काम करेंगे. इनका रिस्पांस कैसे आता है, इनका यूज करने के बाद टूरिज्म को सहायता मिलती है क्या नहीं, ये सब एक साल में हम लोग देखेंगे और अगर ये सक्सेसफुल होता है एक साल में तो इसको हम पूरे राज्य में लागू करेंगे.
इस पूरे आयोजन में खर्चा कितना आ रहा है?
पहलगाम टेररिस्ट अटैक हुआ, उसको मद्देनजर रखते हुए ये कदम उठाया जा रहा है.
नहीं नहीं, ये तो पहले से हमने डिसाइड किया था. जब मैंने ये डिपार्टमेंट का चार्ज दिसंबर में संभाला, तभी ने हम लोग हम हमने इस के बारे में दो तीन मीटिंग ली थी, सब पुलिस ऑफिसर के साथ भी ली थी. और अभी ये महाबलेश्वर फेस्टिवल में हम लोग इसको इसकी पहली टीम को काम पे लगा रहे, म्हणजे इनका काम चालू कर रहे. अब इसके बाद एक ग्यारह महीने तक, एक साल तक इनका काम देख के हम लोग इसको पूरे राज्य में लागू करेंगे.
तर मुंबईमध्ये इंटरनॅशनल क्रूज टर्मिनल ऑपरेशनल झाला आहे. महाराष्ट्रमध्ये सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. क्रूज टर्मिनलला, टुरिझमला प्रमोट करण्यासाठी काही योजना आहे?
या बाबतीत माननीय माजी मंत्री केसरकर साहेब आणि विद्यमान मंत्री नितेश राणे साहेब आणि उदय सामंत साहेब या सगळ्यांची माझी प्राथमिक चर्चा झालेली आहे. महापर्यटन महोत्सव झाल्यानंतर समुद्र किनाऱ्याचं टुरिझम यासाठी आम्ही स्वतंत्र बैठक घेतो आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असेल. या बाबतीतली प्राथमिक चर्चा या तीन चार माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर आमची झालेली आहे.
मंत्री महोदय, प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक विभाग जे आहे
हे पाणी दे. हा,
त्या प्रत्येक विभागामध्ये आता तुम्ही महाबळेश्वरचे किंवा साताऱ्याचे असल्यामुळे महापर्यटन महोत्सव आहे, तसा प्रत्येक राज्यामधल्या प्रत्येक रिजन मध्ये कसा तुमचं नियोजन आहे?
आपण नव्हता मगाशी, मी त्याचं उत्तर दिलंय. पाच विभागामध्ये पाच महोत्सव आपण करणार आहोत. वेस्टर्न पश्चिम महाराष्ट्रातला आपण साताऱ्याला करतोय, कोकणातला स्वतंत्र करणार आहोत, मराठवाड्यातला स्वतंत्र करणार आहोत, विदर्भातला स्वतंत्र करणार आहोत आणि खानदेशातला स्वतंत्र करणार आहोत. पाच विभागामध्ये पाच वर्षी पाच महोत्सव आपण करणार आहे. Okay, thank you.
सर्वसामान्यांना तो उपलब्ध होत नाही, तर सर्वसामान्यांना तो उपलब्ध व्हावा म्हणून तुम्ही काय?
एमटीडीसीच्या सगळ्या रिसॉर्टचं बुकिंग ऑनलाईन आहे. इव्हन मला जरी जायचं झालं एमटीडीसीचा चेअरमन म्हणून तरी ऑनलाईन बुकिंग जर फुल असलं तर मला जाता येत नाही. एमटीडीसीच्या पुरतं मी उत्तर दिलं. राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे शासकीय विश्रामगृह आहे, त्याच्या आरक्षणाचा नियमावली सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामान्य प्रशासन विभागाने निश्चित केलेली आहे. माननीय राज्यपाल, त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री, त्याच्यानंतर राज्यपालांच्या नंतर माननीय उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, न्यायाधीश, माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री, माननीय उपमंत्री, माननीय खासदार, माननीय आमदार आणि नंतर अधिकारी. हा सिक्वेन्स आहे, हा सिनियरिटी क्रम आहे. या क्रमानं शासकीय विश्रामगृहांचे आरक्षण उपलब्ध केली जातात.
या संपूर्ण मंत्री महोदय,
सहा सहा कोटी रुपयाचा बिझनेस झाला सर.
लॉंग लीजवर देण्याचा निर्णय घेतला होता, आपण तो कायम केला की नेमकं काय केलं त्यामध्ये?
या संदर्भातली माहिती माझ्याकडे आज तरी उपलब्ध नाही. मी या विभागात आल्यास अद्याप कुठलीही प्रॉपर्टी लीजवर दिलेली नाही.
मंत्री महोदय, या आयोजनावर किती खर्च आहे अपेक्षित?
दहा ते पंधरा कोटी रुपये अपेक्षित आहे तीन दिवसाचा मिळून, जास्त नाही. पण दहा ते पंधरा कोटी जरी एम एस एमटीडीसीने खर्च केला तरी खूप मोठा रेव्हेन्यू तिथं डायरेक्ट इनडायरेक्टली जनरेट होणार आहे. आणि निधी खर्च करण्यापेक्षा प्रमोट करणं, महाबळेश्वर, पाचगणी, तापोळा, मुनावळे, वॉटर स्पोर्ट्स, पॅराग्लायडिंग ह्या सगळ्या गोष्टी त्या प्रमोट करणं जगभर, देशभर, याच्यासाठी आपण हा महोत्सव करतोय.
स्टेक होल्डर्स कोण कोण घेतलेत मग याच्यासाठी?
नाही, याच्यासाठी केवळ महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि संचालक टुरि पर्यटन संचालनालय, आम्ही दोघं जण मिळूनच करतोय.
रोजगार निर्माण होईल या उद्देशाने.
या संदर्भात बघा, टुरिस्ट गाईड्सना व्यवसाय मिळेल, लोकल टॅक्सीवाल्यांना व्यवसाय मिळेल, होमस्टेवाल्यांना व्यवसाय मिळेल, लोकल जे छोटे खाद्यपदार्थ विकू करणारे स्टॉल्स आहेत त्यांना मिळेल, मेन मॉलमध्ये जे हँडीक्राफ्ट्स आहेत महाबळेश्वरवाले त्यांना मिळेल. महाबळेश्वरचा आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती आहे, काही फूड प्रॉडक्ट्स खूप फेमस आहेत, जग देशभर जातात, त्यांना मिळेल. त्यामुळं हा पहिला प्रयत्न आहे. मला विश्वास आहे ज्याप्रमाणे आम्ही तयारी केली याचा बेनिफिट नक्की स्थानिक लोकांनाही होईल आणि पर्यटकांनाही पर्यटनाचा आनंद मिळवता येईल.
नाही मंत्री महोदय, एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. हा महाबळेश्वर जरा मी साईडला ठेवतो. राज्य शासनाने, तत्कालीन राज्य शासनाने, युती शासनाने एकोणीसशे पंच्याण्णव ला सिंधुदुर्ग जिल्हा हा अधिकृतरित्या पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर केला. त्यानंतर सुरुवातीची काही तीन चार वर्ष सुरळीतपणे म्हणजे व्यवस्थित राज्य शासन तो तो कार्यक्रम तो राबवत होती. पण गेली वीस एक वर्ष पर्यटन जिल्हा फक्त घोषित झाला, सोयी सुविधा अद्याप म्हणाव्या तशा नाही आहे, पायाभूत सुविधा नाही आहे. तिथे एमटीडीसीच्या सुविधा तोकड्या पडतायत, ज्या आहेत त्या सुद्धा मोडकळीस आलेल्या काही ठिकाणी आहेत. तर त्या संदर्भात आपण ह्या पर्यटनाच्या निमित्त काही आढावा घेणार का?
मी मगाशी म्हणलं तसं माननीय नितेश राणे साहेब, माननीय उदय सामंत साहेब, माननीय दीपक केसरकर साहेब यांच्याबरोबर आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा.
फक्त त्यांनी काही मुद्दे मांडले, त्या बाबतीत पर्यावरण विभाग, मेरीटाईम बोर्ड, कोस्टल सिक्युरिटीचे जे अधिकारी आहेत ते, पर्यटन विभाग, महसूल विभाग, वन विभाग अशी संयुक्त बैठक घ्यावी लागेल. मी त्यांना सांगितलेलं आहे केसरकर साहेब याच्यासाठी आणि नितेश राणे साहेब खूप आग्रही आहेत. आमचं महा महा महाफेस्टिवल महाराष्ट्राचा झाल्यानंतर याच्या बाबतीतली बैठक आम्ही घेणार आहोत. आणि कदाचित हे सगळ्यांशी चर्चा करून, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा करून पुढच्या वर्षीचा पर्यटन महापर्यटन महोत्सव कदाचित कोकणात सुद्धा घेण्याची आमची तयारी आहे. ओके.
पहलगाम हल्ल्यासंदर्भात विजय वडेट्टीवार यांनी एक असंवेदनशील.
मला बरं का, मला सगळ्यांना विनंती करायची आहे राजकीय पक्षाच्या नेत्यांना की पहलगामच्या हल्ल्याचा कुणीही अशा पद्धतीनं वक्तव्य करून त्याचं गांभीर्य घालवू नये. त्यामुळं आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून राज्य सरकारच्या वतीनं, राज्याच्या वतीनं पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना आपण श्रद्धांजली वाहिलेली आहे. विजय वडेट्टीवार साहेब नेहमीच असं एखादं वक्तव्य करतात, बोलण्याच्या ओघात बोलून जातात आणि जेव्हा त्यांना लक्षात येतं की हे चुकीचं आहे, भावना दुखावणार आहे, कारण ती सहा परिवार जे निराधार झालेले आहेत त्यांच्या भावना विजय वडेट्टीवारांच्या बोलण्यानं त्यांना हृदयाला ठेच पोचलेली आहे, त्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. एकदा बोलायचं आणि एकदा गेलेला शब्द माघारी घेता येत नाही. शब्द एकदा बोलायचा तो हृदयाला लागतो आणि परत दुसऱ्या दिवशी म्हणायचं मी माघार घेतो, हे योग्य नाही. बोलतानाच विरोधी पक्ष नेतेपदासारख्या माजी मंत्रीपदावर राहिलेल्या व्यक्तींनी खबरदारी घेऊन जबाबदारीनं बोललं पाहिजे, एवढंच मला सांगायचं. ओके, धन्यवाद. ये विजय वडेट्टीवार जी का स्टेटमेंट बिल्कुल गलत है. जो लोग इसमें दुखद निधन उनका हुआ, ये अटैक के बलि ठहर गए, उनकी फैमिली के लोगों का भावना दुखित करने का वक्तव्य विजय वडेट्टीवार ने किया है. एक बार पहले वो बोलते हैं और बोलने के बाद जो ठेच पहुंचते हैं आप ऐसे लोगों को जो जिनको दुख लगता है, बाद में दूसरे दिन वो बोलते हैं कि मैं इसके लिए माफी मांगता हूं. एक बार बोलने के बाद जो जख्म हुए हृदय में वो भरकर नहीं आ सकती. इसलिए मंत्री पद पर रह चुके, लीडर ऑफ अपोजिशन के पद पर रह चुके वडेट्टीवार जी ने ऐसी वक्तव्य नहीं करना चाहिए. ये वक्तव्य पूरा गलत है. धन्यवाद.